तर आम्ही जातोय आता मासे पकडायला नदीवर. चला सुरू करूया.
तर मित्रांनो आम्ही इकडून आलो, आता इकडे जायचं आहे, कारण आता गवत सध्या वाढल्यामुळे काकाने एका साईडून मस्त हातात काठी घेतली आणि रापा राप गवत साईडला करायला सुरुवात केली, कारण रस्ता पुढे दिसत नव्हता गवतामुळे. तर काका बघा कसा एका साईडून काठी मारतोय आणि हे आमचं स्मशानभूमी.
माझं गाव नाही भरपूर.
पाणी जास्त वाटतं.
अरे काय ते इथे आलो होतो ना दसरा त्याने घेऊन, पाणी इथपर्यंत लागलेला आणि इथं उतरलो तर इथंच माझ्या मानावर.
हां आहे का? बा आता कमी झालं.
अरे काय, हां आता कमी झाला. आणि इथनं कांडा लावली, इथनं अशीच फिरवली, ते सात आठ गावलं.
हां आहे का? तो धरण होता ना तिथं.
काय ते जरा हा कशात ठेव.
तर मित्रांनो काकांनी नवीनच कांडाल घेतले म्हणजे मासे पकडण्यासाठी. तर तिथं आज उद्घाटन म्हणजे भावाने करते काका, कारण बरेच दिवस झाले काकांनी मासे पकडले नव्हते. तर काका बोलत चल आपण जाऊया, तू गावाला पण आहेस तर आपण मासे पकडूया. तर मी पण म्हणालो चला जाऊया, बघूया कसा पकडतात मासे.
किती आहेत? दोन. हा जुना आहे काय?
अजून ही जुनी आहे, अजून आहे.
पाणी एकदम स्वच्छ आहे.
आता कमी झाला ना.
मासे मासे एक मासे.
बघ लागलं.
लागलं पण लगेच.
बघ आहे.
होय, कोण आलेत ना वाटतं अजून मासा पकडायला.
कोण?
येऊन ना वाटतं गेलेत कोण.
नाही येत असते कुठे.
लागला तो, लागला मासा, फडफडतोय.
दगडी बनवायला.
भवानी झाले पहिलेच, भवानी झाले म्हटलं पहिलेच. कांडाल टाकला टाकला लगेच मासा लागला. सुटली.
ती सुटते बरोबर.
हे आता हा कुठं टाकणार दुसरा?
इथे टाकतो.
ते एक तिकडं आहे, एक तिकडं आहे ना, एक आहे इथे आणि एक तिकडं पुढं, एक इथं जाईल ना आणि एक पुढं.
हां, इथे. हां, एक त्याच्या पुढे तिकडे.
हे पहा मित्रांनो, आपल्याला एकदम मासे दिसतात, एकदम क्लिअर दिसतात. 1 2 3 आणि पुढे इथे आहेत बघा, 1 2 दिसतात,
कोणता फोन आला?
एक 1 2 आहे. अशी लाईन तिकडं काकाने बांधली, एकदम पुढे बांधली तिकडे. तिकडे भेटला वरती काय पडलं. कुठला मासा आहे तो? मलू.
याला पातल्याचा मासा म्हणतात.
तर
हे बघ. कचरा.
अरे पडतात तर.
हां.
पडतात खाली.
राहू दे, नंतर आधी काढून घे. इथनं इथनं बघ, इथं आहेत खाली. काका एक एक काढत आहे साईडून.
आता कसं हे झालं ना, असं उचललीस ना तर हलवून हलवून पडतात तर खाली.
अटकले ना त्याच्यात. खाली आहे तिथं. हे बघ, हे बघ. नाही, इथं नाही. एक सुटला की काय? नाही आहेत.
बरा टाइम जाणार आहे.
लागले भरपूर ना. <laughs> ते दोन तीन पिशव्या भरतील. सावकाश. आहे बघ, खाली दोन आहेत. काढता काढता पण अर्धा तास जायला वाटतं. ते जिथपर्यंत लांब आहे.
परत चिकटत राहतील नाही का ना? हा हा भारी कलर मासा.
कलरिंग मला.
आणि चांगलाच वर पडलाय तो. बघू इथे किती आहेत ते.
चिकार चिकार.
अरे निसटला गेला रे.
लावली.
हा इथंच आहे, हा इथंच आहे, इकडं आलाय. भेटेल भेटेल, वरतीच हा बघ, वरती आला. हा बघ, हा बघ, हा बघ.
लागेल तिला.
हा तो मासा इथं, हा निसटलेला मासा.
टी शर्ट उगाच काढायची आला मच्छीने फोडला.
हे काय मच्छर फिरते बघ, मच्छर फिरते. हा बघ, हा बघ मासा तो, हा बघ.
जाऊ दे.
जाऊ दे, नशीब होता. त्याची कांडाल आणतोय बाहेर. सावकाश. कचरा सगळं खाली पडतंय.
अशी धर. इथे इथे हे वर धर, इथं धर.
हां,
हां, असं.
तर मित्रांनो काका आता वरती लावलेली कांडाल तिसरी, म्हणजे तिसरी कांडाल घेऊन आलाय. बघूया आता तिला किती मासे लागलेत, कारण ती कांडाल आहे ना मोठी, म्हणजे जाड्या माशांसाठी आहे. तो बघ काका दाखवतोय. जास्त नाही वाटतं भेटलेत,
नाही, असं पण झाड झाड झाड.
झाडं आहेत. तर काकांनी आता तिकडची वरती तिसरी कांडाल होती ना, तिथे नवीन कांडाल लावली. आता इथे मधली लावली कांडाल होती ती काढतात. आता बघूया तिला किती मासे लागलेत. कितले काढलेली लावलेली काढले ते तिकडे लावले.
इकडं वरच्यावर पोहत राहिली म्हणून.
ही जुनी झाली आहे ना पूर्ण, बऱ्यापैकी लागलेत ना पण.
भरत.
फडफडत आहेत.
हे बघ.
हा अजून वर उचल.
पडतील.
हा बस बस बस.
मजबूत मजबूत कचऱ्यासारखा दिसतोय, घेऊन पडतील. बाय, बस झाला. बापरे, हिला कुठे घरी खोलायची?
हम्म.
ते भरपूर भेटलेत. तो पडेल बघ. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.